mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ
ग्रामस्थ समस्त, CKP Malvani, Agri आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani. khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. khamang mejwani ह्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत नवीन पनवेल येथे आणि आपल्यासोबत आहे भारती देशपांडे. नमस्कार, स्वागत खमंग मेजवानीमध्ये.
नमस्कार.
बरं, आज रेसिपी कुठली करणार आहे?
मी आज golabhaat आणि आमटी अशी रेसिपी करते.
म्हणजे नागपूरकडली.
नागपूरकडचीच रेसिपी आहे, महाराष्ट्रात.
मग तुम्ही विदर्भातल्या?
मी विदर्भातली.
अच्छा, नागपूरला राहता?
हां, नागपूर आधी राहायची, आता पनवेलला राहते, सेक्टर 4 साई सम्मानमध्ये राहते.
अच्छा, बरं. मग रेसिपीसाठी साहित्य काय काय घेतले सांगूयात?
हां, आधी तांदूळ घेतले आहेत आपण.
काय काय घेतले?
हे थोडे अर्धा तास आधी भिजवून घ्यायचे.
हं,
भरडा घेतला आहे, दही, ओवा, हा पूर्ण मसाल्याचा डबा आपण जो नियमित वापरतो तो पूर्ण डबा आहे.
हं, हं,
तेल, पाणी आणि मीठ.
हं, हं. अच्छा, बरं. ही आता ही पेस्ट तुम्ही म्हणालात, ह्याच्यात काय काय आहे?
ह्याच्यात अद्रक, लसूण, मिरची, आमचूर पावडर आणि साखर, मीठ.
हं, हं.
बस बस.
अच्छा, आणि हा भरडा जो दिसतोय हे कशापासून केलं आहे? काय काय त्याच्यामध्ये?
चणा डाळीचा थोडंसं जाडसर आपण वाटून घ्यायचा मिक्सरवर.
म्हणजे डाळ भाजून वगैरे घेतली होती का आधी?
नाही नाही, साधीच आपली, हां, नुसती डाळ.
नुसतीच नुसती चणा डाळ फक्त मिक्सरमधून काढून घेतलेली आहे.
हां, काढून घेतलेली.
बरं, इथे हे तांदूळ दिसतात ते मला वाटतं हे धुवून घेतलेत का?
हां, धुवून घेतले आहे.
हां,
अर्धा तास आधी थोडं धुवून घ्यायचं त्याला, म्हणजे ते थोडे मोकळा होतो आपला भात.
अच्छा, बरं. म्हणजे पूर्वतयारी म्हणून तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, चणा डाळीची भरड करून ठेवलेली आहे आणि आमटीसाठी पेस्ट केलेली आहे.
धुवून ठेवायचे. हां हां हां.
बरं, आता कृती काय करायची?
सगळ्यात पहिल्यांदा आता आपण कुकर तापायला ठेवलेला आहे.
हां,
आता यात तेल घालूया. तेल थोडंच घालायचं.
हं.
त्यानंतर जिरं घालूया.
म्हणजे फोडणी करून घ्यायची आपल्याला.
फोडणी करायची एकंदरीत.
अच्छा, हं,
जिरं मोहरी घालायची आणि मोहरी थोडी तडतडायला सुरुवात झाली की मग थोडी हळद घालायची.
हं, हं.
हळद म्हणजे भाताला थोडासा पिवळेपणा आला पाहिजे, एकदम पांढरा भात नाही ठेवायचा तो.
अच्छा, अच्छा,
आता मोहरी थोडी, तेल थोडं तापलेलं आहे आणि मोहरी फुटायला सुरुवात झालेली आहे, तर थोडी हळद घालूया.
हं. बरं.
हळद घातल्यानंतर यात हे जे धुतलेले आपण तांदूळ आहे ते घालायचे.
हं.
तांदूळ थोडेसे भाजून घ्यायचे आपण.
अच्छा, याच्यामध्ये परतून घ्यायचं.
हां,
हां.
तेल आणि जिरं मोहरीचा थोडा स्वाद या तांदूळाला लागला पाहिजे आणि हळद पण, म्हणजे भात संपूर्ण पिवळा दिसायला हवा, अशा रीतीने भाजून घ्यायचे.
हं. हां.
आता हे तांदूळ परतून झालेले आहेत आपले.
हां.
आता गॅस थोडा मंद करायचा आणि आता आपण हे जे चणा डाळीचं भरडा आहे तो घेऊया ह्याच्यात.
अच्छा. हं. अच्छा.
त्यात थोडंसं मीठ घालायचं,
हं.
थोडं लाल तिखट,
अच्छा.
हळद अर्धा चमचा
हं.
आणि ओवा घालायचा.
अच्छा.
कारण हे बेसन आहे, बेसनाचं केलेलं आहे ना, म्हणजे भरडा असल्यामुळे म्हणजे पोटाला त्रास होत नाही एकंदरीत.
हां, हां. हं. त्रास होऊ नये म्हणून मग आपण ओवा पण घातलेला आहे त्याच्यामध्ये.
हां हां, आणि गरम पाणी, आणि याच्यात थोडं गरम पाणी घालायचं.
बरं. गरम पाणी लागेल?
गरम पाण्याने भिजवायचं,
बरं.
याकरता की हे थोडं जाडसर आपण वाटलेलं आहे,
हां, कारण मिक्सरमध्ये आपण ती भरड केलेली आहे, त्याच्यामुळे आपण आता गरम पाणी वापरतो आहोत.
वाटून. हां, आणि हे थोडंसं घट्टसरच भिजवायचं, हाताला घट्टपणा जाणवेल एवढंच भिजवायचं ते.
अच्छा. हं. आणि पाणी घातलं असल्यामुळे ते थोडंसं फुलेल ना?
आणि याच्यात थोडं दही घालायचं. हां, गरम पाण्यामुळे थोडं फुलेल आणि दही घालायचं आंबटपणा येण्यासाठी,
पाणी घातलं असल्यामुळे? हं. अच्छा. बरं.
आणि थोडं ते मोकळं पण होईल नंतर.
हं, हं.
हे आता मिक्स केलं आहे मी सगळं मिश्रण.
हं, हं.
आता हे जे तांदूळ आहे भाजलेले,
तांदूळ आता आपण हां, परतून घेऊयात का पुन्हा?
नाही याच्यात आता थोडं हे गरम पाणी जे आहे ते थोडं ओतायचं.
हं. काही प्रमाण आहे का तांदूळाचं आणि पाण्याचं?
तांदूळाच्या अंदाजाने समजा 1 वाटी तांदूळ असले तर 1.5 वाटी पाणी साधारण घालायचं, 1.5 ते 1.75 वाटी पाणी घालायचं.
हां.
आता हे तोपर्यंत थोडंसं असं फुगल्यासारखं होतं मिश्रण.
हं, हं. कारण ती डाळ आहे ना?
डाळ आहे थोडी जाडसर वाटलेली.
हं.
मग आता हे असे असे थोडे गोळे असे तयार करायचे.
अच्छा. हां, मुटके करतो तसे.
हां,
हां.
आणि यात सोडायचे, पाण्यावर सोडायचे तांदळातले.
हं, म्हणजे ह्याच्याकरता गरम पाणीच पाहिजे ना?
गरम पाणी पाहिजे.
नाहीतर मग ते पुन्हा मोडतील त्याच्यामध्ये टाकताना.
गरम पाण्यात ते म्हणजे सुटणार नाही असे.
हं. म्हणजे ही काळजी घ्यायची आपण, की आपण तांदूळ परतून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. म्हणजे हे मुटके करताना मग ते मोडणार नाहीत त्याच्यामध्ये.
याला गोळा म्हणायचं असतं.
अच्छा, गोळा, बरोबर. पण आकार साधारण मुटक्यांसारखा आहे त्याचा.
हां, ते खुसखुशीत होण्यासाठी म्हणून हा असा आकार, म्हणजे जास्त दाबून करायचं नाही याला, अगदी अधरच करायचं.
अच्छा.
जितके मावतील तितके त्याच्यावर ठेवायचे.
अच्छा.
आणि कोणी कोणी साधा खाली भात असा वेगळा शिजवून डब्यात ठेवून वर आपण हे ताटलीवर पण ठेवू शकतो, ते वाफेने पण होईल.
हं. हां. अच्छा, म्हणजे भात वेगळा शिजवायचा.
हां, मोठ्या कुकरमध्ये जर करायचं झालं तर आपण हे,
हां, भात वेगळा शिजवायचा आणि मग हे मुटके टाकायचे का?
हां, भात वेगळा शिजवून असा पिवळा भात लावायचा खालच्या डब्यात आणि वर हे असं ताटलीवर आपण हे ठेवू शकतो.
हां. अच्छा. आणि मग नंतर मग एकत्र करायचं.
नंतर मग जेव्हा आपण खातो तेव्हा ते म्हणजे मिक्स करून खाऊ शकतो.
एकत्र करून खायचं. अच्छा. पण मला असं वाटतं अशी रेसिपी केली तर जास्त चवदार बनेल ना?
अशी म्हणजे वेळ कमी असला, वेळ वाचतो आपला आणि पटकन होतो.
वेळ कमी आणि शिवाय त्या जे तुम्ही ते गोळे बनवले आहेत त्याचा देखील स्वाद त्याच्या भातामध्ये उतरेल ना?
हां, आणि शिजतो म्हणजे चांगला कुकरमध्ये जसं एकजीव होतं तसं.
शिजतं त्याच्यामध्ये. हं.
आणि गोळे घातल्यानंतर जर वाटलं आपल्याला तर थोडं आपण पाणी त्याच्यात घालू शकतो, ॲड करू शकतो, कारण ती डाळ आणि तांदूळ एकत्र शिजले पाहिजे.
अच्छा. हं. एकत्र शिजले पाहिजे.
आणि आता कुकर बंद करायचा आणि 3 शिट्ट्या होतपर्यंत हा कुकर होऊ द्यायचा.
कुकरमध्ये आपण golabhaat शिजायला ठेवलाय. काय आहे की शिट्ट्या व्हायला थोडासा वेळ लागेल, तोपर्यंत घेऊ आपण एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा khamang mejwani.
Khamang mejwani.
मोठे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव, ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा brand.
Ready ready ready. TJSP, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे TJSP.
Khamang mejwani.
ब्रेकनंतर खमंग मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण कुकरमध्ये golabhaat शिजायला ठेवला होता. 3 शिट्या झालेल्या आहेत आणि golabhaat आता तयार झालेला आहे. बरं, आता काय करणार आपण पुढे?
आता आपण आमटी करायला घेणार आहोत.
बरं, मग हे आमटीसाठी आपण ही पेस्ट तयार केली, याच्यामध्ये काय काय साहित्य आहे?
साहित्य तयार केली होती मिक्स. त्याच्यात मिरची, कोथिंबीर, धने, जिरे पावडर आणि तिळाचा कूट, दाण्याचा कूट हे आपण सगळं टाकून पाणी थोडं घालून ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे.
अच्छा, म्हणजे शेंगदाण्याचं कूट आहे, तिळाचं कूट आहे, मिरची, कढीपत्ता आहे, आणखी कोथिंबीर आहे आणि आमचूर पावडर टाकलेली आहे ना.
हां, तिळाचा कूट आहे. हां, मिरची आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे. हां, आमचूर पावडर टाकलेलं आहे. हां, हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे.
हां, हे सगळं मिक्सरमधून आपण फिरवून घेतलेलं आहे. बरं बरं, काय करायचं आधी?
आता आपण पातेलं तापायला ठेवलं होतं.
हां,
पातेलं तापलेलं आहे. तर थोडं त्याच्यात तेल घालूया.
अच्छा.
जसं आपण फोडणी घालतो तसं थोडी फोडणी घालायची आहे.
हं,
थोडी मोहरी घालायची,
हं,
थोडं जिरं घालायचं आणि आपण हे जे मिक्सरमध्ये सगळं मिश्रण करून घेतलेलं आहे ते त्यात थोडं हळद घालून, थोडी हळद घालायची, अगदी किंचित घालायची
हं. मग याच्यामध्ये हळद वगैरे नाही घालायची? अच्छा. हं,
आणि हे मिश्रण ह्याच्यात ओतायचं
हं,
आणि असा आवाज यायला हवा, म्हणजे ती फोडणी आपली झणझणीत होते.
हं. छान फोडणी बसली.
आणि आपण मिक्सरमध्ये आता कुठलाही पदार्थ एखादा फिरवतो तर ते सारण आपलं वाया जाऊ नये, म्हणजे प्रत्येक गृहिणीचं हे एक म्हणजे असतं असं की कुठली पण गोष्ट आपली वाया जाऊ नये, त्यासाठी मग आपण हे मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून उरलेलं मिश्रण म्हणजे ते कसं वाया जात नाही
बरोबर आहे. वाया जाऊ नये म्हणून पाणी टाकायचं. बरोबर आहे. हं. हां, उरलेलं मिश्रण सगळं पाणी घालून त्याच्यामध्ये टाकायचं.
आणि लागेल तेवढं पाणी आपण याच्यात घालायचं. त्याच्यात मीठ घालायचं, थोडी साखर घालायची
हं.
आणि चवीला आपण कोथिंबीर घालायची. म्हणजे आमटी उकळल्यानंतर कोथिंबीरचा जो अर्क आहे तो त्या आमटीत उतरतो आणि मग आमटी हां शिजताना पण घालायची आणि थोडी वरून पण चांगली दिसते कोथिंबीर.
अच्छा. म्हणून शिजताना आपण कोथिंबीर घालायची थोडीशी.
त्याचा पण ते उकळल्यानंतर जो अर्क उतरतो त्याने आमटीला एक स्वाद येतो.
हं.
अशी ही आंबट गोड चवीची आमटी तयार होते.
अशी आमटी. बरं, मला सांगा, नागपूरमध्ये golabhaat आणि आमटी प्रसिद्ध आहे ना?
हां,
नेहमी केली जाते?
नेहमी केली जाते आणि सहसा हे पदार्थ थंडीत करण्यासारखे आहे, कारण बेसनाचे पण पदार्थ पचायला जड असतात, पण थंडीत कसं आपल्याला भूक जास्त प्रमाणात लागत असते, तर भुकेच्या वेळेस म्हणजे भूक लागली असताना हे पदार्थ खाल्ले तर कसं आपल्याला हे पचनासाठी थंडीच्या दिवसात पचन लवकर होते.
अच्छा. हां, थंडी. बरोबर आहे. हं. हं. हां, आणि शेंगदाण्याची आणि तिळाची ती आमटी आहे.
हां, आणि शेंगदाण्यामध्ये आणि तेलामध्ये तिळाच्या कुटामध्ये तेलाचा गुणधर्म असतो, तर तेल आपल्या शरीराला त्या थंडीच्या काळात मिळणं फार गरजेचं असतं.
हां. शेंगदाण्यात सुद्धा. हं.
त्यामुळे तीळ आणि थोडंसं याला घट्टपणा पण
ह्याच्यात तिळाचं प्रमाण किती आहे, शेंगदाण्याचं किती आहे घेतलेलं आपण?
2-2 चमचे तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट असं टाकायचं.
आणि शेंगदाणे समप्रमाणे.
हां, आणि ते मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे एकजीव होतं आणि आमटीला घट्टपणा पण येतो आणि चवीला पण त्याचा हे उपयोग होतो.
अच्छा. एकजीव झालेला आहे. हं.
आता ही आमटी उकळली की मग आपण या गोळा भातासोबत ती देऊ शकतो.
हं. अच्छा, म्हणजे ही पद्धतच आहे का golabhaat आणि आमटी असंच दिलं जातं?
हां, गोळा भात असंच दिलं जातं.
अच्छा. आणि मग ते गोळा भातावरती फोडणी वगैरे पण टाकतात ना?
हां, थोडी मग यावर गोळा भातावर तेल तापवायचं, मोहरी टाकून मग त्याच्यावर तशी पण एक पद्धत आहे.
तेल तापवून वगैरे. हां, हां. म्हणजे तशी पण पद्धत आहे ना?
आणि मोहरीची आणि हिंगाची जी आपण फोडणी घालतो तिने पण म्हणजे पोटाला जसं म्हणजे फायदा होतो त्याने.
हं. हां, म्हणजे हिंग वगैरे असल्यामुळे चांगलं.
हां, हिंगामुळे.
हां.
आता ही आमटी उकळत आलेली आहे.
मग आता आमटी सोबत असेल तर मग फोडणीची गरज नाही?
असं काही नाही, प्रत्येकाच्या आवडीवर असतं हे.
आवडीनुसार आहे. बरोबर.
फोडणी घातली तर म्हणजे कोणी कोणी चवीने खाणारे असतात, त्यांच्यासाठी फोडणी.
हां, म्हणजे तेलाची फोडणी वरून घातली जाते.
हां, बऱ्याच जणांना वरून तेल तूप असं लागत असतं, त्यामुळे ते फोडणी त्याच्यावर घेतली की चांगली, आणखी त्याला चव येते.
हां, तेलाची फोडणी वगैरे टाकतात भातावरती. हं.
आता आमटीला उकळी आलेली आहे आणि आता ही झाली आपली आमटी तयार.
mejwani mejwani mejwani.
mejwani, khamang mejwani.
Sushma madam, आता ही आपली रेसिपी तयार आहे, golabhaat आणि आमटी.
पण अरे बापरे, खूप गरम आहे. म्हणजे आणि कसं आहे ना की ह्या रेसिपीला असं काही भाज्या विकत आणायला नकोत. जे काही साहित्य घरामध्ये अवेलेबल आहे, म्हणजे तांदूळ असतात, डाळ घरामध्ये असते, शेंगदाणे, दाण्याचं कूट, आपलं तिळाचं कूट आणि हे पदार्थ सगळे घरामध्ये असतातच. म्हणजे असं काही वेळेवरती कोणी पाहुणे आले आणि जर करायची रेसिपी झाली तर अगदी सहजपणे आपण ही रेसिपी करू शकतो.
वेळेवर तेच काही नसताना करू शकतो.
तेव्हा ही रेसिपी तुम्ही देखील करून बघा आणि तुमच्याकडे देखील अशाच काही पारंपरिक रेसिपीज असतील, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर लिहायला विसरू नका. त्यासाठी पत्ता लागेल, तो असा आहे:
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/umb sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
बरं भारती मॅडम, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि नागपूरला केला जाणारा golabhaat आणि आमटी आम्हाला शिकवलीत, त्याबद्दल मनापासून आभार मानते. आणि khamang mejwani आणि पोटे मसाले यांच्याकडून स्पेशल गरम मसाला तुम्हाला भेट.
धन्यवाद. आणि तुम्ही पण मला इथे येऊन ही रेसिपी करण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपीज आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटणार आहोत खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.